मीन राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आपल्या सर्वांना इंग्रजी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे इंग्रजी नववर्ष सर्वांना सुख देणारं, भरभराटी देणारं, आरोग्य देणारं आणि यशाची वाटचाल करणारं असो आणि लक्ष्मी मातेची कृपा प्राप्त करून देणारा असो, अशी प्रभू त्र्यंबकेश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, आज आपण 2025 या वर्षातील जानेवारी महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा मीन राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या जानेवारी महिन्यामध्ये 5 वेळेला ग्रहांचं राशी परिवर्तन होणार आहे. 4 जानेवारी या दिवशी बुध ग्रह धनु राशीमध्ये येणार आहे. 14 जानेवारी या दिवशी सूर्यग्रह मकर राशीमध्ये येणार आहे. 21 जानेवारी या दिवशी मंगळ ग्रह कर्क राशीतनं मिथुन राशीमध्ये वक्री होऊन येणार आहे. 24 जानेवारी या दिवशी बुध ग्रह मकर राशीमध्ये राशी परिवर्तन करून येणार आहे. 27 जानेवारी या दिवशी शुक्र ग्रह मीन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येणार आहे. या राशी परिवर्तनाचा मीन राशीच्या जातकांवरती काय परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत आपण आजच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. याचबरोबर मनुष्य म्हटला की जीवनामध्ये समस्या ठरलेली आहे, अनेक प्रश्न आपल्याला आहेत, त्याचे उत्तर मिळत नाहीये. स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करून आमच्या ज्योतिष एक्सपर्ट टीमकडनं आपल्या प्रश्नांची उत्तरे आपण मिळवू शकतात आणि जीवनामध्ये आनंद प्राप्त करून घेऊ शकतात. मीन राशी, मीन राशी लग्नी आहे आणि स्वामी गुरुदेवता पराक्रमामध्ये आहे. 2025च्या सुरुवातीला सुद्धा तीच परिस्थिती गुरुग्रहांनी ठेवल्यामुळे खऱ्या अर्थानं प्रगतीचा ओघ काही तुमचा थांबलेला नाहीये. कर्तृत्व आहे, अगदी कष्टानं सर्वांना बरोबर घेऊन प्रगतीकडे वाटचाल करताय आणि तीच तुम्हाला कंटिन्यू ठेवायची आहे. कोणाला दुखवायचं नाहीये, बहीण भाऊ सर्वांना बरोबर घ्यायचंय आणि प्रगतीकडे जायचंय, हेच तुमच्या यशाचं गमक आहे. या जानेवारी महिन्यामध्ये मतभेद होतील, विरुद्ध विचार येतील, पण त्याकडे दुर्लक्ष करायचं आणि पुढे चालायचं आहे.
द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलंय. कुंडलीत कुटुंबाचं आणि वाणीचं ते स्थान आहे आणि या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा पंचमामध्ये आहे आणि 21 तारखेला तो चतुर्थामध्ये येणार आहे. आर्थिकदृष्ट्या संततीचे जे काही प्रश्न आहे ना, शिक्षणासाठी खर्च वाढणार आहे या महिन्यामध्ये, मुलांना काही खरेदी करायचंय, मुलांचे काही कोर्सेस करायचे आहे, मुलांना कुठे ऍडमिशन घ्यायचंय, त्यामुळे अगदी नको नको होऊन जाणार आहे. आर्थिक गणित सगळं बिघडून जाणार आहे तुमचं. मग अशा वेळेला काय करायचं? शांतता. आज जर आपण त्यांच्या शिक्षणासाठी, कार्यासाठी, प्रगतीसाठी पैसे खर्च केले तर उद्या हे लावलेलं जे काही आपण रोप आहे, इवलेसे रोप लावेले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. छोटंसं झाड असेल, एखादं रोप असेल, हे वाढणार कधी? जेव्हा आपण लावू तेव्हा ना. मग आता प्रगतीच्या दृष्टीने थोडं तुम्हाला कष्टाची भूमिका ठेवावी लागणार आहे. चिडचिड होईल आर्थिकतेच्या बाबतीत, परंतु 21 तारखेच्या नंतर परत परिवारामध्ये एक शांततेचं वातावरण आणि शांतता निर्माण होणार आहे. तृतीय स्थानाला पराक्रमाचं, शौर्याचं, तेजाचं, ओजाचं स्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी 27 जानेवारी नंतर मीन राशीमध्ये, तोपर्यंत ते व्ययामध्ये आहे, व्ययात ते लग्नाकडे येणार आहे. खर्च ठरलेला आहे, परंतु धाडस सुद्धा काही तुम्ही कमी करत नाहीये. परदेशात जाण्याचा विचार करताय, राहत गाव सोडून दुसरीकडे व्यापार सुरू करावा का, नोकरीला जावं का, अजून अशा अनेक विचार मनात येऊन गेले, करू की नको, द्विधा मनस्थिती आहे. बऱ्याच लोकांची बदली पण दूर झाली आहे. मग बरेच जण म्हणताय सोडून घरी थांबतो. नाही, यशाच्या दृष्टीने उचललेलं पाऊल लाभदायक आहे. मीन राशीच्या लोकांना या महिन्यामध्ये परदेशात व्यापार सुरू करण्याची संधी आहे, परदेशात नोकरीला लागण्याची संधी आहे, पर गावामध्ये, पर तालुक्यामध्ये जाऊन स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याची संधी. आलेल्या संधीचं सोनं करून घ्या, हे विशेष आहे तुमच्यासाठी. चतुर्थ स्थानाला सुखाचं स्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा 4 जानेवारीला राशी परिवर्तन करून दशमात आलाय, म्हणजे धनु राशीमध्ये, आणि नंतर एकादशामध्ये जाणार आहे 24 तारखेला. मग हे 20 दिवस तुमच्या कुटुंबाला खऱ्या अर्थानं तुमचं कार्य, कर्म, कर्तृत्व हे तारणार आहे. आई वडिलांची काळजी घेताना दोलायमान स्थिती होणार आहे, दोघांचे मन सांभाळताना मन स्थिर अस्थिर होणार आहे.
मग याला थांबवायचं कसं? तर हे सगळी जबाबदारी परिपूर्ण करत असताना आपल्या पत्नीशी, आपल्या आईशी, आपल्या वडिलांशी आपल्या विचारांची देवाणघेवाण झाली पाहिजे. त्यांच्याशी बोलावं, व्यक्त व्हावं आणि ज्या अडचणी येत आहेत त्या परिवारामध्ये शेअर कराव्या. मनात झाकून नका ठेवू, तुम्ही मोकळं करा, विचारांना वाट मोकळी करून द्यायची आहे तुम्ही खऱ्या अर्थानं, तेव्हा तुम्ही यशाकडे वाटचाल करणार आहात. पंचम स्थानामध्ये कर्क राशी आहे आणि इथे मंगळ ग्रह आलेला आहे. संततीच्या दृष्टीनं 21 तारखेपर्यंत चान्स घेऊ नका, अडचणी निर्माण होऊ शकतात. बरेच लोक IVF असेल, टेस्ट ट्यूब बेबी असेल, अनेक गोष्टी करतात, मग ते पैसे वाया जातात. ते पैसे वाया जाऊ नये असं जर आपल्याला वाटत असेल तर 21 तारखेनंतर घेतलेला चान्स आपल्यासाठी लाभदायक आहे. शिक्षणात थोडे अडथळे येणार आहे, लवकर चांगल्या लोकांचं मार्गदर्शन मिळणार नाही, चुकीचं आपल्याला गाईड केलं जाईल, चुकीचं मार्गदर्शन केलं जाईल. मग अशा वेळेला आपण काय केलं पाहिजे मीन राशीच्या लोकांनी? आपल्या इष्ट देवतेचा जप, आपल्याला दिलेल्या गुरुमंत्राचा जप, 100% तुम्ही संकटातनं बाहेर पडून चांगल्या ठिकाणी मार्गक्रमण कराल. विशेष गणपतीची सेवा लाभदायक आहे. षष्ठ स्थानामध्ये सिंह रास आहे. स्वामी सूर्यग्रह 14 जानेवारी नंतर मकर राशीमध्ये म्हणजेच दशमात्म एकादशाकडे. नोकरीचा लाभ तर आहेच, लाभानंतर काम कार्य कर्तृत्व बघून लगेच बढतीचा योग आहे. आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचं मन जिंकून घेण्याचा योग आहे. मित्र सुद्धा सहकार्याची भूमिका, आपल्या हाताखालील लोकांकडनं सुद्धा काम चांगलं करून घेण्याचा योग, मातुर घराण्यातील लोकांना मदत सहकार्य करण्याचा योग. एवढी छान भूमिका तुम्ही मांडताय मीन राशीचे लोक. सप्तमामध्ये कन्या रास आहे. स्वामी शुक्र ग्रह व्ययात गेलेला आहे. पती पत्नीमध्ये वादाची भूमिका, पती पत्नीमध्ये गैरसमजूत होणं, एकमेकापासून दूर जाणं, फार अडचणी तयार होणार या सगळ्या गोष्टींच्या. मग थांबवायच्या कशा? अबोल एकमेकाला समजून घ्या, थोडासा वेळ द्या, तेव्हा कुठे ती गोष्ट होईल. पार्टनरशिपमध्ये तर व्यापार उद्योग धंद्याचा विचारच नको, थांबा. अष्टमामध्ये तुळा रास आहे. स्वामी शुक्र ग्रह विपरीत राजयोगात गेलेला आहे. अचानक म्हणून धनप्राप्ती होऊ शकते, परंतु शेअर मार्केट जर असेल विचार करून पैसे अटकवा, माहितगार व्यक्तीचा सल्ला घ्या. विमा कंपनी असेल, त्याचबरोबर कुठल्या फंडमध्ये पैसे अटकवत असू, या सगळ्यांची गुंतवणुकीमध्ये फायदा आहे 27 तारखेच्या आधी, पण त्यातल्या जाणकार व्यक्तीचा सल्लाही तेवढाच गरजेचा आहे बरं, हे विसरून चालणार नाही. भाग्यस्थानामध्ये वृश्चिक रास आहे आणि याचा स्वामी मंगळ ग्रह हा पंचमातनं चतुर्थामध्ये जातोय. मुलांना शिक्षणासाठी परदेशात, नोकरीसाठी परदेशात जाण्याचा योग आहे, स्थिर करण्याचा योग आहे, नोकरी करून शिक्षण घेण्याचा योग आहे, तिथे चांगल्या लोकांच्या भेटीगाठी होण्याचा योग आहे. तत्सम त्यामुळे प्रगतीचा मार्ग तुमच्यासाठी सुरू होतोय. मीन राशीच्या लोकांसाठी अतिशय उत्तम. आध्यात्मिक केलेली व्रत, वैकल्प्य, तीर्थयात्रा याची फलप्राप्ती सुद्धा याच महिन्यात अनुभवायला मिळणार आहे. दशमस्थानामध्ये रवी बुध बुधादित्य नावाचा योग आहे. स्वामी गुरुदेवता पराक्रमामध्ये गेले आहे. कर्म तर तुम्हाला करावं लागेल, कर्तृत्वाची जाणीव तुम्हाला ठेवावी लागेल. राजकीय यश मिळण्याचा योग आहे. नवीन व्यापार उद्योगधंदा सुरू करण्याचा योग आहे. अडकलेले काम पूर्ण होण्याचा योग आहे. कर्तृत्वाला खऱ्या अर्थानं चांगले राजकीय लोक आपल्याला मदत करण्याचा योग आहे. अनेक मोठ्या लोकांशी मैत्रीपूर्ण संबंध निर्माण करण्याचा योग आहे. काय पाहिजे अजून? कोणाचे संबंध खराब होता कामा नये हे जिंका. एकादश स्थानामध्ये मकर रास आहे. स्वामी शनी ग्रह व्ययामध्ये विपरीत राजयोगामध्ये शुक्राबरोबर आलेला आहे. त्यामुळे लाभ होतील, परंतु खर्चाचं प्रमाण सुद्धा तेवढ्याच प्रमाणात असेल. आवश्यकता नसताना पैसे खर्च करण्याचा योग आहे. योग्य ठिकाणी पैसे खर्च करा. गरज असेल तर कर्ज घ्या, अन्यथा घेऊ नका. वेश व्ययात आहे. दान धर्म होईल. तीर्थक्षेत्राला, हॉस्पिटलच्या ठिकाणी जिथे गरज आहे अशाच लोकांना मदत करा, अन्यथा त्या गरजेचा फायदा लोक चुकीचा घेऊ शकतात. मीन राशीच्या लोकांसाठी शुभ अंक 2 आहे. शुभ रंग तुमच्यासाठी राखाडी आहे. शुभ दिवस 5 तारीख, 6 तारीख, 26 तारीख आणि 27 तारीख आहे. अशुभ दिवस 9 तारीख, 10 तारीख, 21 तारीख आणि 22 तारीख आहे. आपल्याला मंत्र देतो, त्या मंत्राचा आपण जप करा, नक्की आपले अडचणी कमी होतील. मंत्र आहे ओम सूर्याय नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.